नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी कार्यालय लोकार्पणाच्या प्रतीक्षेत. लाखनी तालुक्यातील पालांदूर येथील मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी कार्यालयाची नवनिर्मिती सुसज्ज बांधून तयार आहे. त्याची रंगरंगोटी करून पूर्ण अवस्थेमध्ये आहे, परंतु अद्यापही या मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी कार्यालयाचे लोकार्पण झालेले नाही. हे कार्यालय अद्यापही लोकार्पणाच्या प्रतीक्षेत आहे. शासन यासाठी कोणाची वाट बघत आहे, हा एक मोठा गहन प्रश्न निर्माण झाला असून त्या कार्यालयाचे लोकार्पण होणार कधी, हा प्रश्न उपस्थित होत आहे. स्थानिक पालांदूर येथे मंडळ अधिकारी कार्यालयासह ग्राम महसूल अधिकारी कार्यालय येथील नागरिकांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे कार्यालय आहे, कारण त्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी, सरकारी धोरणांची अंमलबजावणी करण्यासाठी आणि विशिष्ट भौगोलिक क्षेत्रांमध्ये प्रशासकीय कामकाजावर देखरेख करण्यासाठी जबाबदार अधिकारी शासनाने नियुक्त केलेला आहे. मंडळ अधिकारी त्यांच्या मंडळातील महसूल संकलनासाठी जबाबदार असतात. ते महसूल संबंधित क्रियाकलापांवर देखरेख करतात, जसे की जमीन तपशील देखभाल, जमीन हस्तांतरण आणि जमीन महसूल गोळा करणे. तसेच जमिनीशी संबंधित वाद सोडवण्यात आणि जमिनीच्या नोंदी राखण्यातही ते महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. अशी सगळी महत्त्वाची कामे जर मंडळ कार्यालयासह ग्राम महसूल अधिकारी कार्यालयात होत असतील व हे कार्यालयच जर लोकार्पणाविना असेल, तर लाखो रुपयांचा खर्च करून मंडळ कार्यालय बांधून त्याचा उपयोग काय, असा प्रश्न नागरिक उपस्थित करीत आहेत. प्रस्तुत मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी कार्यालयाची इमारत हस्तांतरित करण्यासाठी संबंधित ठेकेदाराने विलंब का लावला? तसेच बांधकाम पूर्ण आहे का? इमारतीची प्रतवारी तपासून संबंधित बांधकाम विभागाने बिल अदा केले काय? केले असेल तर इमारत हस्तांतरण का झाली नाही, असे प्रश्न या निमित्ताने सर्वसामान्यांकडून विचारले जात आहेत.